कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपाली आणि तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत एक इम्पॉर्टंट गोष्ट शेअर करणार आहे मित्रांनो. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच करणार आहे. ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि जे माझ्या चॅनलवर नवीन असतील मित्रांनो, ज्याने सबस्क्राईब केलं नसेल ते सुद्धा सबस्क्राईब करा. तर आजची जी इम्पॉर्टंट गोष्ट आहे, जी युट्यूबवर खूप चर्चित आहे, न्यूजमध्ये पण सुद्धा त्याची चर्चा झालेली आहे. खूप लोक नवीन नवीन व्हिडिओ बनवत आहे, कोणी काय सांगत आहे, कोणी काय सांगत आहे, सगळे लोक कन्फ्यूज झालेले आहेत. सगळ्या लोकांना असं असं वाटत आहे की काय आमचं चॅनल बंद होणार आहे, ज्यांचं चॅनल मॉनिटाईज झालेलं आहे त्यांचं चॅनल डिमॉनिटाईज होणार आहे. खूप काही चर्चा, खूप लोक तर काहीतरी फेकच सांगत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये एकदम खरं खरं सांगणार आहे, बिलकुल घाबरायचं नाही. हे लोक तुम्हाला घाबरवायचा प्रयत्न करत आहे आणि जे नवीन युट्यूबर आहेत बिचारे, त्यांना तर या रूल्सचं काहीही माहिती नाही. तर हा व्हिडिओ खरंच मी नवीन युट्यूबरसाठीच आणलेला आहे. जो यु-, जुने युट्यूबर आहेत त्यांना तर ह्या सगळ्या गोष्टींची माहिती असते, म्हणून ते, अ, काही व्ह्यूज आणण्यासाठी असे काही व्हिडिओ वगैरे बनवत असतात. तर हे रूल्स कोणासाठी आहेत आणि क-, का बनवलेले आहेत हे सगळं तुम्हाला मी आज कोणत्या चॅनलवर हे रूल्स अप्लाय होणार आहेत आणि कोणाचे चॅनल बंद होणार आहे सगळं मी आज तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे. बिलकुल घाबरू नका. नवे नवे युट्यूबरांसाठी शॉर्टमध्ये युट्यूबचं सांगणं असंच आहे की तुम्ही स्वतःचा कंटेंट वापरा. आता मी सुद्धा, अ, एक कॉमेडी व्हिडिओ बनवते, बरोबर मित्रांनो, कॉमेडी व्हिडिओ मी बनवते. कॉमेडी व्हिडिओ हे मी दुसऱ्यांचे व्हॉइसमध्ये बनवते, बरोबर, आणि मी लिपसिंग करते. तर युट्यूब युट्यूबरवाल्यांनी ही एक गोष्ट सांगितली आहे की तुम्ही कोणाचाही कंटेंट वापरू नका, स्वतःचा कंटेंट यूज करा आणि स्वतःच्या याच्यावर तुम्ही, अ, सबस्क्रायबर वाढवा, बरोबर. ही गोष्ट त्यांनी सांगितलेली आहे. आणि मोस्ट इम्पॉर्टंट गोष्ट, ए I video. जे लोक ए I video बनवत आहेत त्यांचं चॅनल तर आजच डिमोनोटाईज किंवा त्यांचं चॅनल आजच बंद करणार आहेत ए आय व्हिडिओवाल्यांचं. आणि खूप लोक असे आहेत की समजा आता एखादा व्यक्ती कॉमेडी व्हिडिओ बनवत आहे तर त्याचा डायरेक्ट व्हिडिओ डाउनलोड करायचा आणि आपल्या चॅनलवर टाकायचा, अशा लोकांचं सुद्धा चॅनल बंद होणार आहे, बरोबर. तिसरी गोष्ट आहे की खूप लोक काय करतात, अ, मोठे मोठे व्हिडिओ आहेत कोणाचे, त्याच्यामध्ये काही एडिटिंग न करता डायरेक्ट उचलून आपल्या चॅनलवर टाकत आहेत. काही काही लोक दुसऱ्यांच्या व्हिडिओवर घाणघाण, अ, हे करतात, रिॲक्शन देतात, त्यांचे व्हिडिओ सुद्धा आता बंद होणार आहेत आणि त्यांचा चॅनल सुद्धा आता डिमॉनिटाईज होणार आहे. कारण की युट्यूब असं सांगत आहे की आजकाल, अ, जो मेहनत करेल त्यालाच आम्ही पैसे देऊ, अशा फालतू लोकांना आम्ही पैसे देणार नाही. तर तुम्हाला एक गोष्ट सांगते मित्रांनो, जर तुम्ही सॉन्ग, आता कोणी कोणी फक्त सॉन्ग सॉन्गवर रिॲक्शन देतं, बरोबर, तर रिॲक्शन म्हणजे विषय काय आहे माहिती आहे का, लिपसिंग करणं, स-, असं फक्त गाणं म्हणणं, तर त्या गोष्टी अजून तर त्याच्यावर काही एवढं हे नाही. पण ज्या लोकांनी डायरेक्ट व्हिडिओ त्यांच्या चॅनलवर टाकलेले आहेत त्यांना खूप धोका आहे, त्यांचं चॅनल बंद होऊ शकतं, कारण की त्यांनी काही मेहनतच केलेली नाही. बघा मित्रांनो, एक गोष्ट मी तुम्हाला सांगते, कोणत्याही गोष्टीमध्ये तुम्ही मेहनत करा, कोणामध्ये दम नाही तुमचं चॅनल बंद करायचा, बरोबर? तर एक गोष्ट लक्षात ठेवा, आपला व्हॉइसने आपला कंटेंट, आपलं स्वतःचं चॅनल आहे तर आपला फेस दिस दिसणं खूप इम्पॉर्टंट आहे. काय काय लोक काय करतात माहिती आहे का, व्हिडिओ बनवतात पण त्यांचा चेहरा दाखवत नाही, तर लोकांना कसं कळेल की तुम्ही कोण आहात आणि हा व्हॉइस कोणाचा आहे. तुम्हाला जर चॅनल मोनो करायचं असेल तर स्वतःचा आवाज देणं खूप इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. तुम्ही असंही आता तुम्ही खूप लोकांनी आजपर्यंत युट्यूबला हलक्यात घेतलं, पण आता तुम्ही युट्यूबला हलक्यात नाही घेऊ शकत, कारण की खूप असे रूल्स आलेले आहेत. आणि आता बघू, जे लोक मेहनत करतील तेच लोक युट्यूबवर पुढे जातील. आणि जे लोक अशी फालतूगिरी करत होते ना की दुसऱ्यांचे व्हिडिओ उचलून त्यांच्या चॅनलवर टाकत होते, दुसऱ्यांची सेम टू सेम जसे म्हणजे समजा आता एखादा फेमस व्यक्ती आहे, बरोबर, वर्षा कॉमेडियन ही सगळ्यांना माहितीच असेल, बरोबर. तर तिने आता मध्येच एक व्हिडिओ टाकलेला होता की मेरे को समझ में नहीं आ रहा है की लोग डायरेक्ट मेरा व्हिडिओ उठा के उसका एक चॅनल है, म्हणजे नाव पण सेम, सगळ्या गोष्टी सेम, नाव वगैरे ती जसे व्हिडिओ बनवायचे तर डायरेक्ट तिचा व्हिडिओ डाउनलोड करून त्या चॅनलवर टाकायचे. तर असे काही लोक फुकट दुसऱ्यांच्या नावाने पैसे कमवत होते, त्यांचं चॅनल बंद होणार आहे बरं का मित्रांनो. आणि आजपर्यंत माझ्या माझ्याने पण एक चूक झालेली आहे की मी दुसऱ्याच्या व्हॉइसमध्ये माझे व्हिडिओ टाकत होते, पण माझा चेहरा होता, माझी लिपसिंग होती. तर ह्या लोकांना मला असं वाटतं जास्त धोका नाहीये, धोका फक्त ह्या लोकांना आहे ज्यांनी डायरेक्ट हंड्रेड पर्सेंट दुसऱ्यांची कॉपी मारलेली आहे, बरोबर मित्रांनो. आज आता मी तुम्हाला एक एक्झाम्पल देते. समजा तुम्ही पेपर द्यायला गेलेत, बरोबर, सेम टू सेम बाजूवाल्याने जसं लिहिलेलं आहे तुम्ही तसंच लिहिणार आहात, बरोबर. तर त्याच्यात काय झालं, त्याने लिहिलेलं आहे चुकीचं, तुम्ही पण फेल होणार आणि तो पण फेल होणार. तर तुम्हाला जेव्हा पण तुम्ही कॉपीराइटमध्ये पकडले जाणार तर तुम्ही दोघं पण पकडले जाणार. तर हेच आहे की प्लीज कोणाचीही कॉपी करू नका. जे लोक कॉपी करतात ना ती एक दिवशी चोर म्हणून नक्कीच पकडले जातात. आणि युट्यूबने हा रूल्स काढून खूप चांगला केलेला आहे, चोट्ट्या लोकांना पकडून घेतलं, आता आपोआप चोट्टे लोक व्हिडिओ बनवणार नाहीत आणि कोणाचेही व्हिडिओ कॉपी करणार नाहीत. नाही काय काय लोक काय करतात माहिती आहे का, मोठे मोठे युट्यूबर आहेत, बरोबर, त्यांचे व्हिडिओ घ्यायचे, त्यांच्यावर काहीतरी कमेंट पास करायची, कॉमेडी व्हिडिओ बनवायचे. अशा लोकांना पण आता युट्यूब त्यांचे चॅनल बंद करणार आहे, बरोबर. तर माझ्या जी <coughs> खूप जण आहेत असे, मी ज्यावेळेस कॉमेडी व्हिडिओ बनवत होते ते दुसऱ्याच्या व्हॉइसमध्ये जे व्हिडिओ होते, बरोबर, ते उचलून डायरेक्ट उचलून म्हणजे कसं आहे, आता त्यांचे जे व्हॉइस आहे तो आम्ही यूज करत होतो, पण चेहरा, लिपसिंग, रिॲक्शन, जी ॲक्शन करतात ती सगळी आमची आहे, बरोबर. तर मला नाही वाटत की आमच्या चॅनलवर काही जास्त इफेक्ट होईल असं. युट्यूबने फक्त ही एक गोष्ट सांगितली आहे तुम्हाला की तुम्ही आता स्वतःची मेहनत करा आणि स्वतःच्या व्हॉइसमध्ये व्हिडिओ बनायचा प्रयत्न करा, लोकांची कॉपी करू नका. तर आता मी हळूहळू माझे स्वतःचे व्हिडिओ, तसे तर लॉंग व्हिडिओ मी स्वतःचेच टाकत होते, शॉर्ट व्हिडिओमध्ये थोडासा प्रॉब्लेम होता मित्रांनो, तो पण मी आता हळूहळू हळूहळू करून बंद करून देणार आहे. आणि फक्त तुम्हाला माझ्या चॅनलवर फक्त माझेच व्हिडिओ बघायला भेटतील आणि ते पण मी आता <coughs> खूप मेहनत करत आहे. आणि आता यूट्यूबवर जे लोक मेहनत करतील तेच टिकतील. ए I video जे लोक कॉपी पेस्ट करत होते, जे लोक दुसऱ्यांच्या I डीवरून व्हिडिओ डायरेक्ट स्वतःच्या आय डीमध्ये टाकत होते, या सगळ्यांचे आता जे चॅनल आहे सगळ्यांचे चॅनल धोक्यामध्ये आहेत. तर तुम्ही समजून घ्या, रात्र दिवस तुम्हाला झोप लागली नसेल, कारण की जो चुकी करतो त्याला माहिती आहे माझं चॅनल आता डिमॉनिटाईज होणार आहे आणि दुसऱ्याच्या नावावर तुम्ही तुम्ही किती दिवस पैसे कमवणार आहोत. स्वतःचं काहीतरी नाव करा, स्वतःचे व्हिडिओ बनवा आणि स्वतःचं कंटेंट तुम्ही तयार करा. बरं मित्रांनो, देवाने असा एकही व्यक्ती दिलेला नाही की त्याच्यामध्ये काही टॅलेंट नाही, सगळ्यांमध्ये काही ना काही टॅलेंट आहे. तर तुम्ही तुमचा टॅलेंटचा काय टॅलेंट आहे तुम्ही यूट्यूबवर दाखवा. आता खूप काही असे ऑप्शन आहेत की तुम्ही तुमचा डेली ब्लॉग आणि मोठे व्हिडिओ तर मी बनवतच होते मित्रांनो, तुम्ही माझ्या पाहिलेच असतील. आणि <coughs> ज्याच्यामध्ये बोलायची स्पीच आहे तर मोटिवेशनल व्हिडिओ पण काही काही लोक डायरेक्ट उचलून स्वतःच्या याच्यावर टाकत होते, त्यांना पण आता होणार आहे कॅन्सल त्यांचे पण व्हिडिओ, त्यांना पण डिमॉनिटाईज त्यांचं चॅनल होणार आहे. आणि ही अशी काही छोटीशी माहिती होती, जास्त घाबरायचं नाही. ज्या लोकांनी कॉपी केलेली आहे ते नक्कीच पकडले जातील आणि ज्या लोकांनी मेहनत केलेली आहे त्यांना देव साथ देईल मित्रांनो. तर माझे जे कॉमेडी व्हिडिओ होते, मी जी चुकी केलेली आहे आता मी स्वतःचं कंटेंट वापरणार आहे. युट्यूबने फक्त एवढीच गोष्ट सांगितली आहे की तुम्ही पंधरा जुलैपासून स्वतःचं कंटेंट वापरा, स्वतःमध्ये जे टॅलेंट आहे ते तुम्ही दाखवा, कोणाचीही कॉपी करू नका. तर जास्त घाबरायची काही गरज नाही. लोकांनी खूप असे व्हिडिओ बनवून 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 मी सुद्धा पहिले घाबरले होते, पण मी विचार केला जे होईल ते होईल. आपण लिपसिंग केलेली आहे पण आपला फेस आहे आपला व्हिडिओमध्ये, बरोबर मित्रांनो. चॅनल ह्याच लोकांचं डिलीट केलं जाईल, ह्याच लोकांचं डिमॉनिटाईज केलं जाईल, ज्या लोकांनी त्यांच्या चॅनलवर त्यांचा चेहरा सुद्धा दाखवलेला नाही. आपल्या चॅनलला धोका नाही हे मला वाटत आहे, कारण की आम्ही आमच्या चॅनलवर आमचे व्हिडिओ टाकलेले आहेत, आमचा फेस आहे, आमची ॲक्शन केलेली आहे, सॉन्गवर पण आम्ही ॲक्शन केलेली आहे. आणि मोठे व्हिडिओमध्ये आम्ही आमचा चेहरा, आमचं जे टॅलेंट आहे ते दाखवलेलं आहे मित्रांनो. तर बिलकुल घाबरू नका. आणि हा व्हिडिओ त्या लोकांसाठी होता ज्या बिचाऱ्या लोकांना खरंच काही माहिती नाही आणि खूप टेन्शन मध्ये आहेत लोक. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा, लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि काही घाबरायचं नाही. जर तुम्हाला अजून काही मला प्रश्न विचारायचे असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये खूप सारे कमेंट करा आणि तुम्ही मला याच्याविषयी प्रश्न विचारू शकता, कारण की मी पंधरा ते वीस असे व्हिडिओ पाहिलेत आणि यूट्यूबच्या काही रूल्स आहेत ते सुद्धा मी पाहिलेले आहेत की हे कोणावर लागू होत आहे आणि कोणा कोणत्या चॅनलवर हे या गोष्टींचा इफेक्ट होणार आहे. तर चला मित्रांनो, बाय. असंच प्रेम आणि सपोर्ट देत राहा. Bye bye.